Good morning friends, welcome to the new vlog. काल आपण ट्रॅव्हल करून आलेलो, राईट? Bhaavya झोपली आहे, पूजा जागी आहे.
पाय बघ यार,
थोडेसे सुजले. <laughs>
ते स्ट्रेच नाही होत, स्ट्रेच केल्यावर जाणवत आहे ते सुजलेलं.
पोहे आणि ब्लॅक टी. नाश्ता झाला रेडी. पूजाने तो करून घेतलाय, Bhaavya गेली आहे झोपून. तर नाश्ता करू, ब्लॉग पण एडिट करून घेतो आणि आपण कंटिन्यू करू 3 सेकंडमध्ये. 1 2. झाली फ्रेंड्स दुपार आणि आपण आता उठलोय झोपेतून.
काय कुठे आहे?
जे सकाळी झोपलेलो आपण नाश्ता करून, ते बघा बरोबर आता 2:15 झालेत. तसे उठणं झालं सगळ्यांचंच. आणि उठल्या उठल्या
कुशाल गेलाय जायच्या दिवशी आणि टक्कलच करून आलाय.
होय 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 बेटी, ते लस्सी मी माझ्यासाठी आणली. तू नको बेटा, तुला सर्दी होते. आणि हे टक्कल नाहीये, मी 2 नंबरची मशीन मारली.
गप्प करत बसायचं
नको, सर्दी होणार बेटा.
कसं ईद सारखं होतं. बाप रे, म्हणते इतकं भयानक होत ते, मस्त वाटलं.
बुग्गू रडायला लागले कारण की तिला पण लस्सी पाहिजे. आ आ शाबाश. अरे तुझ्यासाठी नाही, मम्मासाठी आहे.
ए मला नको, मला नको, खोकला लागलाय, मला नको, मला जरासच द्या.
लस्सी आहे. एक एक घास, एक घास.
मी
हो,
नवीनच आहे रे बॉक्स.
नवीनच आली डिरेक्टली. बाप रे, चार्जर आलाय का?
चार्जर तो दिलाच नव्हता ना, नवीन चार्जर आला पण आहे.
आलाय
ते काय
बेटा. मम्माला कॉंग्रॅट्स कर, कॉंग्रॅट्स कर. नाही करणार का? अरे तिला नवीन घडी आली. आता ते तुला लास्ट टाइम दाखवल्या ते बँड्स कसे काढायचे ते, तू ऍडजस्ट कर.
ते तू कर.
नाही नाही, congrats for that.
Thank you,
हे कशा बोट.
thank you.
आणि इकडे बघ, तुझा अनबॉक्सिंग चालू आहे दुसरा. हा, तुला पण घडी पाहिजे? हा या फ्रेंड्स, या बघा हातात बघा तिच्या काय. अच्छा घडी या फ्रेंड्स.
बरं झालं मी लगेच कंप्लेंट केली, नाहीतर मग तसंच राहिलं असतं ते.
हो राहिलं असतं ते. काय पप्पा? अरे तू काय नवीन नवीन नावाने बोलायला लागली रे बेटा. हा बेटा बोल. हा बेटा. नको बेटी. हा बाला, हा बाला. बघितलं फ्रेंड्स, जशी जशी थोडं मोठी होत जाईल ती स्वतःहून बोलेल पप्पा, डॅड, डॅडी किंवा काही, किंवा मला तर चालेल, पण मला आवडेल माझ्या नावाने जरी हाक मारली तरी. काय बेटी, बघितलं? परत बोल. हा जानू. काय रे बेटी, तोंडात बघ केस पूजा आहे बघ.
पप्पा नाही दिखता क्या बेटा? पप्पा बोल, बोल ना. आता नाही बोलणार, आता झालं बॅटरी डाऊन. इंजिनियर कोणतरी काम करतंय काहीतरी.
मग तू करून द्यायचं होतंस ना.
नाही नाही नाही, तू शिक ना.
मी शिकले आणि मी केलं ना.
मस्करी मस्करीमध्ये म्हटलं Bhavyala, Bhavyala माझ्यासाठी अंड्याची पोळी बनव. तर ना पॅन्ट बिंट सरकवत अशी गेली माझ्याकडे बघत बघत आणि किचन मधून काय घेऊन आली. काय आणलं बेटी? दे अंड्याची पोळी दे. तर बघा Bhavyani बनवली माझ्यासाठी अंड्याची पोळी. Thank you बेटे. बरं ह्याच्यावरती मिरची नाही टाकली माझ्यासाठी, मी कसं खाणार मग? त्याला मिरचीशिवाय खात नाही ना बेटा हे सगळं. मिरची टाकून आणजा ह्याच्यात, थोडीशी मिरची टाकून आणजा. फुल टाइमपास आहे हा का बाळ असणं घरी. तर जे पण अजून कपल आहेत पण अजून बाळासाठी प्लॅन नाही केले किंवा प्लॅन करतात आहे, टेक the chance. हा आणलं, मिरची टाकून आणली. Time for lunch friends. <laughs> खूप छान आहे बेटा, खूप छान आहे. ठीक आहे, एक छोटासा घास बुगुडीसाठी. फ्रेंड्स खूप वेळ झाला आपण सप्रेकडचा वडापाव ट्राय नाही केला, तर आता पूजा चहा बनवायला ठेवतीये. जे दोघांना पण मन झालंय सप्रेचा वडापाव खायला, म्हणून चाललोय. तर here we reach friends, Sapre vada pav. Thank you बेटा. काय अचानक पप्पा कुठून बोलायला लागले तू?
डॅडा बोल, डॅडा.
पप्पा बोल. बेटे I love you बेटे. माझं डोकं चलते, माझं डोकं चल बेटे, बेटे माझं डोकं चल बेटी. परत जायचंय कोकणमध्ये, बीचला जायचंय, गणपती बाप्पाच्या बीचवर जायचंय. मी दोनच मारले, तू तीन मारले बटूक. I love you Beti, I love you बेटी. त्या मस्तीमध्ये आम्ही ॲक्च्युली दमलोय, मी आणि पूजा दोघं पण, म्हणून आपण कुठे काही म्हणजे जास्त काहीच नाही केलं, शांतपणे बसलोय. तर हे इथं मस्ती दुपारपासून उठल्यापासून जागे, आमच्यापेक्षा जास्त ही झोपली. बेटा तू दिवसभरात आराम केला ना, है ना?
नाही मग काय कामं केले घरातले?
ए खोटारडी, इतकी झोपली आहे ना, सकाळी 1 वाजता उठली आहे, पुन्हा संध्याकाळी झोपली आहे.
मग
काहीच नाही, सकाळी आल्यापासून नुसता. ऍक्च्युली सकाळी आले, थोडस नाश्ता वगैरे केला, त्यानंतर नाश्ता वगैरे करून थोडंसं आवरलं आणि जे झोपलो ते डायरेक्ट दुपारी उठलो आणि स्टील अजूनपर्यंत ती झोप आहे, ती झोप जातच नाही. दुपारी जेवण वगैरे केलं.
अगं फिरली ती आहे, तुझ्या बोटाला का दुखतंय?
अरे तिने बोट फिरवलंय ना.
बेटी इथे, बेटी इथे. तो आज फ्रेंड्स खरं म्हणजे बुग्गूनी थकलेल्या मम्मी पप्पांना आज खूप हसवलंय, खूप मस्ती केली आहे.
नाही. अरे खूप मस्ती करते, खूप.
हा मला पप्पा पप्पा बोलते दुपारपासून 3-4 वेळा, मग खूप 4-5.
नाही डान्स अरे मला नाही करायचंय डान्स, तू कर ना तुझा तुझा.
तू
ए त्याला कसं लावणार तू, त्याची दाढी आहे ना इथे काय.
पूजा खेचू नको, तर तुझं बघून ती पण खेचते. म्हणजे किती आपण 3 दिवसात एवढं ट्रॅव्हल केलं.
आलीला पण गेलो होतो, त्यानंतर इथून मग क्रॉस करून आपण गणपतीपुळ्याला गेलो होतो.
आणि फ्रेंड्स एवढ्या सगळ्याचा बजेट किती झाला पूजा?
हे बघ निवळी, हे बघ निवळीला पण आपण गेलो होतो ना.
हा एवढं सगळ्याचं बजेट किती झाला?
ते कॉन्ट्रो काढले होते ना आपण प्रत्येकाचे, आपले 7,500 7,500 रुपये घेतले होते.
म्हणजे पर पर्सन 3.5 because कुणीतरी इतकी फालतू काइंड ऑफ कमेंट केलेली बघून मला वाटलं की यार कमॉन, कुठच्या कुठं लेवल म्हणजे थिंकिंग लेवल जाते की तुम्हाला कुणीही नेलं तर फुकटचं कुठेही जाता भिकाऱ्यासारखं वगैरे वगैरे.
त्यातले काय कमेंट केली? अरे बापरे.
<laughs> कमॉन डूड, अशी मिसअंडरस्टँडिंग अजिबात ठेवा. Good for you, if it is good for you kindly do keep such kind of thinking.
इथे पण गेलो होतो मार्लेश्वर, वांजोळ्यामधून मोरडे.
<laughs> बघितली बेटा, पण तू कशाला एवढी ताकद लावते? पूजाने लावून टाकलेत फ्रेंड सगळे कपडे बॅगमधून काढून. बॅग हलकी झाली आहे, रिकामी झाली आहे, त्यामुळे Bhaavya करू शकते बॅगेसोबत करायचं आहे ते. उठ लवकर बॅगेवरून. तर फ्रेंड्स आज कारण माझ्यासाठी एक संडे होता. खूप वेळानंतर, खूप म्हणजे खूप वेळानंतर मी असं शांतपणे बसलोय. आपली वायफायची वायर वरतून आलेली, त्याच्यावरती पॅन्ट टाकली कोणीतरी. हा जो छप्पर लावलाय ब्ल्यूवाला, त्याच्यावरती लवंगी फटाकडे येऊन पडली होती. ते पाण्याने भरलेल्या बाटल्या फेकल्या जातात. ठीक आहे, 2-3 वेळा झाले ते. पॅन्ट पण फेकली. अगोदर एवढ्या सगळ्या गोष्टी नव्हत्या आपण हे पत्रा बसवायच्या अगोदर. त्यासाठी ही पॅन्ट अशीच राहू देऊ, उद्या सेक्रेटरीला बोलून हे सगळं दाखवू. निघालो फ्रेंड्स आपण बाहेर, आपण चाललोय रिओचे टीम्स घेण्यासाठी, जसं मगाशी म्हटलं होतं. तर संध्याकाळी थोडंसं झालेलं फ्रेंड्स आर्ग्युमेंट टाईप, कारण की त्या सीन नंतर पण की तो व्यक्ती अधूनमधून पण नाही का रागात लुक देणं, बघणं वगैरे हे ते तिथे ते चालूच आहे. आणि नाही ते म्हणजे जास्त नाही सहन होत असं सगळ्या गोष्टी, कोणी रागाने बघतंय आपल्याकडे खुन्नस नाही, त्याच्यासोबत अजून एक वेगळाच व्यक्ती उभा असतो, तो पण बघायला लागला. तर इग्नोर करून करून किती करणार ना, तरी पण आपल्याला ती गोष्ट वाढवायचं नाही, कारण की त्यात आपल्याला माहिती वेळ जातो. इग्नोर करतो तर ते जरा चाललेलं डोक्यात. मला संध्याकाळी त्याला विचारलं, बाबा काय आहे, तुला अजून वाढवायची ही गोष्ट, काय करायची आहे? तर मग मला बोलायला लागला, अरे तू काय येडा आहे का, नजर जाते, मी बघतो कुणाकडे पण. तर त्याला अजून सपोर्टमध्ये 2-3 लोक आले आणि बोलले की त्याची नजर जातेच, तो इथेच बसून असतो ना समोर, तर त्याची नजर जाते, तो तसाच आहे, तू बोलू नको त्याला. मी म्हटलं अरे हे काय तुमचं काय लॉजिक काय म्हटलं यार हे. आता पण बोलतात ते, अरे तो बसतो बघतो एखाद्याकडे स्टेअर करत, मग त्याला सुधरवा ना, नाही तर कोणतरी दुसरा येऊन फटकून सुधरवून जायचा, आणि त्याच्यासोबत असल्याला पण सुधरवलं पाहिजे मग मारून. बघू अजून हे किती दिवस चाललं ना मला माहित नाही फ्रेंड्स, कदाचित आपण आत्ता पण आपण इग्नोर करतोय तरी त्याची मस्ती तशीच. त्याला काय माहिती, त्याला वाटते की आपण घाबरलोय त्या गोष्टीला की काय की काय. अबे कसे चमन असतात ना सिरियसली, म्हणजे असं वाटायला लागलं भाई ह्यांनी असली चमडीगिरी करून तोच उलटून आपल्यावरती हे करणार काय. कमॉन, एक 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 टाकला ना झोपून जाईल यार. आपल्याला ते नाही, आपल्याला माहिती आहे आपल्याला ऑलरेडी एका गोष्टीमध्ये वेळ चाललाय. तोच आहे, दिसला, तोच आहे तो चमन. आता पण आता मी बोलत होतो समोर उभा होता, इथून मी असं बसलोय तर मग आता इथून गेला. अरे यार, I never imagine की मी अशा गोष्टींना कधी गप बसेल. मला माहिती कसं गप बसतोय ते. आता इथं गेलेला, आता परत इथे चालला, दिसला, बघितलं हे मुद्दा म्हणून. आता इथून बाहेरून इकडे गेला, परत इकडे गेला, कारण काहीच नाही, बस असं दाखवायचं की तो अवती भोवती आहे किंवा बघतोय माझ्याकडे रागाने किंवा काय. पोचतो आपण मेडिकलमध्ये फ्रेंड्स, आणि here are the teams. Cranberry का एक ही फ्लेवर है? एक ही हाँ क्रॅनबेरी.
ये वाला.
बॅटला फ्रेंड्स बघा, एकच टीम घेऊ आणि ॲपी फीज ॲपल फ्लेवरचे ते त्याचे दोन घेऊ. हे क्रॅनबेरी फ्लेवर काही चाहिए है? अच्छा आहे ना. पेट्रोल भरले आणि आपण निघालोय घरी फ्रेंड्स. आलीच ना वेळ तर खरं आपण काहीतरी ॲक्शन, कारण की मला नाही वाटत हे त्यातले जे बोलण्याने सुधारणार आहेत त्या गोष्टीला सिरियसली लाईट घेतात.
हा, राईट.
ओळखलं.
Thanks, thanks. तुमचं नाव ना?
Manas.
Manas. Thank you so much Manas. Thanks.
जेवलास?
नाही ना, आता जाऊन जेवेल. Bye bye. कसं होत आहे ना, मला माहिती आहे मी काय करू शकतो ते, बट ते मला करायचं नाहीये. त्या गोष्टीचा कोणी गैरफायदा घेऊन, त्या गोष्टीचा कोणी दुसरा अर्थ करून जर मलाच कोणी काही भीती दाखवायचा प्रयत्न करते किंवा उगाच खुन्नसपणे नजर ठेवताय, कसं सांगू भाय. अरे मी चेंबूरला राहिलेला व्यक्ती आहे. टिळकनगर चेंबूर जर कुणाला माहिती आहे कसले कसले मॅटर होतात तर तुम्हाला माहिती आहे. तर हे भाय, हे एकदम लल्लू पंजू गोष्ट आहे यार. तो करायचा नाही आपल्याला, कारण की आपल्याला नाही ऑलरेडी कोर्टमध्ये आपला वेळ जातो कधी ना कधीतरी. ते अजून वाढवायचं भर नाही टाकायचं. मला वेळ माझ्या मुलीसोबत, माझ्या बायकोसोबत घरी घालवायचा आहे मला. ओके, तर कोण उकसवून एकदमच असं पाणी संपलंय विहिरीतलं तरी अजून खड्डा खोदून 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 पाणी काढायला जाईल तर येईल ना एकदाच पाण्याचं प्रेशर खालून, त्या खोदणाऱ्याला पण घेऊन जाईल सरळ वरती पाणी ओढून. तशातलं नको येते आपल्याला. घरी पोहोचलो आहोत फ्रेंड्स. पूजासोबत थोडासा गप्पा मारू आता. काम झालं?
नाही, चालू आहे.
अंथरुणं टाकून झालेत फ्रेंड्स, त्यासोबतच जेवणं पण झालेत. Time to sleep now and complete a vlog. एवढंच की झोपण्या अगोदर मी जस्ट चेक केलं खूप, पण झेप्टोचं काय आपल्याला ट्रेडिंगवरती दिसलं नाही. ती प्रायव्हेट म्हणजे प्रायव्हेट कंपनी आहे, तर त्याचा अजून शेअर्स आलेच नाही ना पूजा. कारण की झेप्टो बघा ना, आता आता जस्ट ॲड बघितली झेप्टोवरची, तर 10 मिनिटात iPhone 16 deliver करते. मार्केट त्याचं कुठचा कुठे चाललंय. असं सगळं यायला लागलं तर मग ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट लोक का म्हणजे बंद नाही करतीलच का?
बंद करते ना तेच.
मला जर फोन पाहिजे, एक साईट मला 1-2 दिवसांनी, एखाद हफ्त्यानी पाठवणार आहे आणि एक साईट मला 10 मिनिटात डिलिव्हर करते गोष्ट. मी कशावरती जाईल? मला वाटलेलं की झोमॅटोमुळे ब्लिंकिट वरती हाईपमध्ये येईल, त्या दोघांचं हे चालू आहे, बट झेप्टोनी काय असं, बट जर झेप्टोसोबत स्विगी आलं, आता बघू आता झेप्टो कधी येईल शेअर मार्केटमध्ये तेव्हा. मस्ती थांबते की ना आजची? Thank you so much for watching friends. इतका वेळ दिलात आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, जो आरामदायी होता आज माझ्यासाठी. आज संडे होता आजचा. उद्या भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye.
Bye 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 friends, bye. बस एका हाताने केलं बेटा, दोन्ही हाताने. Bye bye. Okay bye. तिसऱ्या, बापरे, तिसऱ्यांदा.